Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
टोटल पंधरा दिवस झालेला आहे. ह्या प्लॉटची ही परिस्थिती आहे.
आत्ताची जी ग्रोथ आहे ती पंधरा दिवसाच्या मानानं एकदम व्यवस्थित आहे.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Rama Agrotech प्रतिनिधी राहुल बानोसे. आज आपण या खरबुजाच्या प्लॉटमध्ये आहे. ह्या प्लॉटला आपण सुरुवातीपासून ट्रीटमेंट चालू केलेली आहे, कारण आता ही सुरुवात आहे. आपण ह्यानंतर न हे पहिला पार्ट आपण आता बघतोय. ही व्हरायटी आहे कुंदन व्हरायटी खरबुजाची. तर आपण ह्याला सुरुवातीपासून ट्रीटमेंट चालू झालेली आहे. टोटल पंधरा दिवस झालेला आहे. आता ह्या प- ह्याला ह्याच्यावर आपण आता प्रोटेक्शन पेपर झाकून घेतलेला आहे. तर सध्याला हा ह्या प्लॉटची ही परिस्थिती आहे. ह्यानंतर जे आपण हे ह्याची शूटिंग बघणार आहे ते नंतर ना हार्वेस्टिंगच्या टायमाला बघणार आहे, कारण आपण हा फक्त सुरुवातीचा पार्ट तुम्हाला मी दाखवत आहे. हा प्लॉट आहे अनगर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथील आपले शेतकरी बंधू अमोल खताळ सर हे अनगर येथील शेतकरी आहेत. तर आपण ह्या प्लॉटची कंडिशन बघू शकता. आणि आता ह्याला टोटल पंधरा दिवस झाले, तर ह्यावर आपण प्रोटेक्शन पेपर झाकून घेतलेले आहेत. टोटल आठव्या नवव्या दिवशी आपण ह्याला प्रोटेक्शन पेपर झाकलेले आहे. ह्याला प्रोटेक्शन पेपर झाकून एक पाच सहा दिवस झाले, चार ते पाच दिवस झालेले आहेत.
तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, या प्लॉटला आपण आजचा पंधरावा दिवस आहे. आपण नवव्या दिवशी याला वरून प्रोटेक्शन पेपर झाकून घेतलेला आहे आणि याला आतापर्यंत आपण ड्रिंचिंगमध्ये रामारोडचं रूट मॅजिक आणि नॅनोशक्ती दिलं होतं.
ज्ञानशक्ती
त्याच्यानंतर आपण आता वरून स्प्रेमध्ये स्टीम ग्रो दिलं होतं,
स्टीम ग्रो म्हणजे टॉनिक, रामाचे टॉनिक आपण वरनं स्प्रेला दिलेले आहेत.
स्प्रेला दिलं होतं. त्याच्यानंतर आपण प्रोटेक्शन पेपर झाकला आणि झाकल्यानंतर आता फक्त याला नॅनोशक्ती आणि रूट मॅजिकचा एक डोस झालेला आहे. तर
आणि आता इथून पुढं आपण ह्याला तरकारी स्पेशल चालू करत आहेत आपले.
चालू करत आहेत रामा ॲग्रोटेकचं. तर आत्ताची जी ग्रोथ आहे ती पंधरा दिवसाच्या मानानं एकदम व्यवस्थित आहे, सफिशियंट आहे. याच्यानंतर या प्लॉटमध्ये जो काय आमूलाग्र बदल होतोय रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट वापरल्यानंतर, हे आपण दुसऱ्या पार्टमध्ये बघणार आहोत.
आणि त्या प्लॉट सेकंड पार्टमध्ये आपण तुम्हाला धावणारच आहे. आणि आता हे पहिला पार्ट आपण अशा पद्धतीने डेव्हलप केलेला आहे.
डेव्हलप केलेला आहे.
तर आपण व्हिडिओ आपण सेक सेकंड जेव्हा आपण व्हिडिओ बनवला त्या टायमाला आपण बनवणार आहे.
बिफोर आफ्टरचा व्हिडिओ आपण नंतर बघूया
तर आपण त्या टायमाला भेटूया. धन्यवाद.
आणि यामध्ये काय बदल होतोय ते बघूया.
बघूया.
धन्यवाद.
धन्यवाद.